वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीसचे उद्घाटन नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, एन एम आर डी एच्या आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष व राष्ट्रीय क्रेडाईचे माजी अध्यक्ष जक्षय शहा, क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील, गौरव ठक्कर, दीपक बागड, सुनील कोतवाल, सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे, रवी महाजन आदी उपस्थित होते.
प्रथमतः सर्व नाशिककरांना येत्या नवीन वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि या गृह प्रकल्पांच्या महाकुंभासाठी येत्या वीस आज ज्याचं उद्घाटन झालेलं आहे त्याच्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर हा इथे गृह महोत्सव भरवलेला आहे. त्याचं सर्व नाशिककर तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातनं येणाऱ्या जे काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, या सर्वांना नाशिकच्या या गृहमहोत्सवाच्या महाकुंभाचं आमंत्रण देतो. मला सांगायला आनंद होईल, एका छताखाली सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स, दीडशेहून अधिक डेव्हलपर्स आणि पाचशेहून अधिक प्रोजेक्ट्स, तसेच मेजर ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे, बँकिंग एजन्सीज आहे, आपल्याला जे वेंडर सप्लायर्स आहेत, इंटिरियरसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मुलांच्या भविष्यासाठी स्कूल किंवा क्रेशचं जे इथे आपण आयोजन केलेलं आहे, तसंच ज्या काही पर्यावरणासाठी लागणाऱ्या ई व्हेकल्स आहेत त्यांचंसुद्धा आपण इथे डिस्प्ले केलेला आहे. आणि सर्वांना इथे एक फूड कोर्टची सुद्धा व्यवस्था केलेली आहे की हा जो काही गृह महोत्सवांचा, प्रकल्पांचा हा काही जो मेळा आहे किंवा हा काही उत्सव आहे, तो साजरा करताना सर्व ग्राहकांना इथे सर्व दर्जाच्या, सर्व प्रकारच्या, नाशिकच्या सर्व क- कानाकोपऱ्यातील किंवा सर्वच अ, झोनमधील आपण म्हणतो की प्रकारचे प्रॉडक्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या स्वप्नातलं घर, मग ते अफोर्डेबल असेल, लक्झरी असेल किंवा फार्म हाऊसेस प्रोजेक्ट्स असतील किंवा कमर्शियल वास्तू असेल, ऑफिसेस असेल किंवा भविष्यातली इन्व्हेस्टमेंट असेल, या दृष्टिकोनातून या एक्सपोचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
यावर्षी शेल्टरची वैशिष्ट्य म्हणजे शंभरहून अधिक विकासांचे पाचशेहून अधिक पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. दर तीन तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे आणि बंपर बक्षिसे, टी व्ही, एक दुचाकी जिंकण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध आहे.
आता जे क्रेडाई नाशिकने इथे शेल्टर एक्सपोचं आयोजन केलेलं आहे, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज त्याचा आपला उद्घाटन पण होता. माझी हेच एक अ, राहील त्यांच्यासाठी विशेष की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे बघावे की नाशिकमध्ये काय काय प्रॉडक्ट्स अवेलेबल आहे. आणि फक्त नाशिककर नाही, नाशिकच्या बाहेरचे पण जे लोक आहे, आपले महाराष्ट्राचे, दुसरे ठिकाणचे किंवा भारताचे लोक आहे, ते सगळ्यांसाठी ते काहीतरी प्रॉडक्ट्स म्हणजे काहीतरी त्यांना भेटणार जे त्यांना आवडणार. तर सगळ्यांनी म्हणजे आपली एक रीच जे आहे ते फार वाईड झाली पाहिजे. तर अ, त्यासाठी माय बेस्ट विशेस जे आहे ते क्रेडाई अ, नाशिक सोबत आहे. Thank you.
बदल हा नेहमीच welcome असतो, बदल हा चांगला असतो. आणि अ, मी आता साडेचार वर्षापासून या शहराची अ, नागरिक पण आहे आणि त्याच्यामुळे दोन हजार वीसचं नाशिक आणि आत्ता आता आपण पंचवीसमध्ये येत येतो आहे, तर ते नाशिक, त्यात खूप बदल आहे. आणि अ, पण तरी मला हे वाटतं की नाशिकचं जे वैशिष्ट्य आहे म्हणजे गार थंड वातावरण आहे, हिरवळ आहे, ब्रॉड रस्ते आहेत आणि हे जे वैभव आहे नाशिकचं, ते वैभव नाशिकचं टिकवून ठेवावं आणि शाश्वत विकासाच्या दृष्टीने नाशिकनी लीड घ्यावी आणि पहिली ग्रीन सिटी म्हणून नाशिकने मान मिळवावा, अशी नाशिककर म्हणून आणि अधिकारी म्हणून देखील अ, माझी इच्छाही आहे आणि त्याकरता सगळ्यांना शुभेच्छा देखील आहेत.
क्रेडाईचा शेल्टर हा उपक्रम भव्य असून नाशिकमधील विकासांचे प्रतिबिंब आहे. सुंदर असलेले नाशिक सुरक्षित देखील असावे, यासाठी सहकार्य करावे, असा विश्वास यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केला.
क्रेडाई नाशिक मेट्रो यांनी हे जे काही शेल्टर प्रदर्शन बनवले, अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि पंधरा लाखापासून ते पुढे लक्झरी फ्लॅट्स पर्यंत सर्व प्रकारची घरं या ठिकाणी शोकेस केलेली आहेत. सर्व जे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे आपली नाशिकची, अतिशय सुंदर प्रकारे या सगळ्याचा शोकेस झालेला आहे. आणि या निमित्ताने अ, नाशिक खूप सुंदर शहर आहे, इथले लोक खूप छान आहेत आणि अतिशय चांगला या ठिकाणी क्लायमेट आणि सर्वच परिस्थिती आहे. तर अ, या ठिकाणी अ, खरोखर नाशिक शहरामध्ये स्थायिक व्हावं असं अ, व्हायची खूप इच्छा आहे. बाकी देवाची काय मर्जी आहे त्यावर सर्व होईल, पण या निमित्ताने नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि सर्व राहणारे आहेत त्यांचं एक सुंदर घर बनावं प्रत्येकाचं, अशी मी सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या सर्व नाशिककरांना देतो.
बदलतं नाशिक या ठिकाणी पाहायला मिळतं.
नाशिक अ, जुनं आम्ही वीस वर्षापूर्वीचं जेव्हा आम्ही ट्रेनिंगला या ठिकाणी आलो त्यावेळेचं बघितलेलं आहे. अनेक अ, गोष्टींची डेव्हलपमेंट नाशिकमध्ये झालेली आहे आणि वेळेबरोबर आणि जे काही अ, म्हणजे वीस वर्षामध्ये आपल्या देशाची जी काय वाटचाल झालेली आहे डेव्हलपमेंट करेल, तर त्याला नाशिक शहर हे मॅच करतंय आणि त्याबद्दल अ, नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि उद्योजक आहेत त्यांचे अभिनंदन करायला हवं.
या कार्यक्रम प्रसंगी सुजय गुप्ता, जयंत भातंब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिव बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते, मनोज खिवसरा, अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर सहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाण, केन सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड आदी उपस्थित होते.